राज्यात दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर या दरम्यान काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे, अशी माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागाचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर एस डी सानप यांनी दिली. याबद्दल जाणूया बुलेटिनच्या पहिल्या बातमीमध्ये. दुसरीकडे जाणूया राज्य सरकारच्या मोठ्या निर्णयाबद्दल, ज्यात शिंगणापूरमधील शनैश्वर देवस्थान ट्रस्ट बरखास्त करण्यात आलं आहे. याबद्दल जाणूया बुलेटिनच्या दुसऱ्या बातमीमध्ये. मग मनोरंजनाकडे वळूया आणि जाणूया Kantara Chapter 1 ट्रेलरने वाढवलेली उत्सुकताबद्दल बुलेटिनच्या तिसऱ्या बातमीमध्ये. त्यानंतर आजपासून ओला उबर चालक आकारणार सरकार मान्य भाडे, अधिक भाडे घेतल्यास कंपन्यांवर कारवाई होणार आजच्या चौथ्या बातम्यांमध्ये. मग Aryan खानच्या Bads of Bollywood नवीन वादाबद्दल जाणूया बुलेटिनच्या पाचव्या बातमीमध्ये. अखेर शेवटी जाणूया हँडशेक नंतर घडलेल्या नवीन ड्रामाबद्दल, ज्यात पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने पुन्हा I C C कडे तक्रार दाखल केली आहे बुलेटिनच्या शेवटच्या बातम्यांमध्ये. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रात सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान मुसळधार पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने म्हणजेच I am D ने जारी केला आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या नवीन कमी दबावाच्या क्षेत्रामुळे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या मराठवाडा, कोकण, विदर्भासह राज्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू असून शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेषतः संपूर्ण मराठवाडा पाण्याखाली गेला आहे. I am डीच्या विस्तारित अंदाजानुसार अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पुढील दोन ते तीन दिवसात हा पाऊस कायम राहील. तर सत्तावीस सप्टेंबरला विदर्भ, मराठवाडा, खानदेशात पावसात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. मान्सूनचा परतीचा प्रवासही यंदा उशिरा होण्याची शक्यता आहे, कारण बंगालच्या उपसागरातील हवामान पद्धतीमुळे तो थांबला आहे. गुजरात, राजस्थानमधून मान्सून परतला असला तरी महाराष्ट्रात त्याची सक्रियता कायम आहे. याचा परिणाम सोलापूर, बीड सारख्या भागात शाळांना सुट्टी जाहीर करावी लागली आहे. दरम्यान नवरात्री उत्सवात सुरू असताना सायंकाळी बाहेर पडताना नागरिकांनी काळजी घ्यावी असा इशारा प्रशासनाने दिला आहे. आता दुसऱ्या बातमीत जाणूया शनी शिंगणापूरमधील शनैश्वर देवस्थान ट्रस्ट बरखास्त होणार आहे त्याबद्दल. राज्य सरकारने शनी शिंगणापूरमधील शनैश्वर देवस्थान ट्रस्ट बरखास्त करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय सोमवारी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेतला आहे. दोन हजार अठराच्या कायद्यानुसार हा निर्णय लागू करण्यात आला असून भ्रष्टाचार, ऑनलाईन दर्शन घोटाळ्यात कोट्यावधी रुपयांचा गैरव्यवहार, बनावट ॲप्सचा वापर आणि कर्मचारी नियुक्तीतील वाद यामुळे हा पाऊल उचलण्यात आला आहे.
गेल्या काही वर्षात चौथऱ्यावर महिलांना प्रवेश वाद, ज्याची दोन हजार सोळा मध्ये बॉम्बे हायकोर्टाने निंदा केली होती. एकशे चौदा अल्पसंख्याक कर्मचाऱ्यांच्या बेकायदेशीर हकालपट्टी, ज्यावर एस पी आमदार रईस शेख यांनी तीव्र आक्षेप घेतला. तसेच उपकार्यकारी अधिकाऱ्यांच्या आत्महत्येसारख्या गंभीर घटना ट्रस्टला वादात ओढल्या. पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केली होती, जी आता अंमलात आली आहे. अहमदनगरचे जिल्हाधिकारी तात्पुरते प्रशासक म्हणून नियुक्त झाले असून नवीन विश्वस्त मंडळ लवकरच नियुक्त केले जाईल. या निर्णयानंतर ट्रस्टच्या संपत्तीचे संरक्षण आणि भक्तांसाठी सुविधा सुनिश्चित करण्यावर भर देण्यात येणार आहे. स्थानिकांनी फटाके फोडून या निर्णयाचे स्वागत केले आहे. आता जरा मनोरंजनाकडे वळूया आणि जाणूया Kantara Chapter वनच्या भव्य ट्रेलर बद्दल आजच्या तिसऱ्या बातमीमध्ये. होमबाले फिल्मचा Kantara Chapter 1 हा या वर्षातील बहुप्रतीक्षित सिनेमांपैकी एक आहे. हा चित्रपट देशभरात प्रदर्शित होणारा सर्वात मोठा अखिल भारतीय चित्रपट म्हणून ओळखला जात आहे आणि म्हणूनच सिनेमाच्या घोषणेनंतर हा चर्चेचा विषय ठरला आहे. अशातच आता या सिनेमाचा ट्रेलर प्रदर्शित झाला आहे. ऋतिकने हिंदी ट्रेलरचं अनावरण केलं. ऋषभ शेट्टी दिग्दर्शित आणि अभिनीत हा चित्रपट दोन हजार बावीसच्या ब्लॉकबस्टर कांताराचा प्रिक्वल आहे आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कन्नड, हिंदी, तमिळ, तेलुगू, मल्याळम, बंगाली व इंग्रजी भाषेत प्रदर्शित होईल. ट्रेलरमध्ये पंजुर्ली देवाच्या कथेचा आणि भगवान शंकर माता पार्वतीच्या आशीर्वाद शापाच्या रहस्यमय दर्शन घडतं, ज्याने चाहत्यांची उत्सुकता शिगेला पोहोचवली आहे. चित्रपटात पंचवीस एकर क्षेत्रात पंचेचाळीस ते पन्नास दिवसात चित्रित करण्यात आलेला पाचशेहून अधिक फायटर्स आणि तीन हजार लोकांचा समावेश असलेला भव्य युद्ध सीन ही लक्षवेधी ठरला आहे, जो भारतीय सिनेमातील सर्वात मोठ्या दृश्यांपैकी एक मानला जात आहे. संगीतकार बी अजनीश लोकनाथ आणि क्रिएटिव्ह टीमने या सिनेमाला भव्य स्वरूप दिलं असून ट्रेलर सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आता जरा जाणूया ओला आणि उबर चालक सरकार मान्य भाडे आकारणार आहे त्याबद्दल आजच्या चौथ्या बातमीमध्ये. आजपासून ओला आणि उबर चालकांनी सरकारने निश्चित केलेल्या नवीन भाड्यांऐवजी एक पूर्णांक पाच पट भाडे आकारण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र परिवहन विभागाने अठरा सप्टेंबरला जारी केलेल्या परिपत्रकानुसार लहान गाड्यांसाठी बावीस पूर्णांक बहात्तर रुपये प्रति किलोमीटर आणि मोठ्या गाड्यांसाठी अठ्ठावीस प्रति किलोमीटर हे आधारभूत भाडे निश्चित केले आहे. सर्ज प्राइसिंग एक पूर्णांक पाच पट पर्यंतच मर्यादित ठेवण्यात आली आहे, परंतु कंपन्यांनी अजून नवीन दर ॲपवर अपडेट केले नाहीत. यामुळे चालक संघटनेने म्हणजेच भारतीय गिग कामगार मंच ने नाराजी व्यक्त करत हा निर्णय घेतला आहे.
आधीच्या कारवाईत चालकांवरच दंड लावला गेला होता, मात्र आता कंपन्यांवर कारवाई होणार असल्याने वाद वाढला आहे. नागपूरमध्ये रॅपिडो विरुद्ध कारवाई झाली असून या भांडणात प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गीग इकॉनॉमीतील उत्पन्न अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर हा वाद अधिक गंभीर बनला आहे. आता जरा बॅड्स ऑफ बॉलिवूडवरील नवीन वादाबद्दल जाणूया आजच्या पाचव्या बातमीमध्ये. Aryan खानच्या नव्या वेब सिरीज Bads of बॉलिवूडवर मोठा वाद निर्माण झाला आहे. या सिरीजमध्ये रणबीर कपूर याने एका सीनमध्ये बंदी घातलेली ई सिगरेट वेप वापरली आहे, ज्यावर कोणताही आरोग्याचा इशारा दाखवला नाही. यामुळे नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन म्हणजेच एन एच आर सीने मुंबई पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. दोन हजार एकोणीसच्या इलेक्ट्रॉनिक सिगरेट कायद्यानुसार हे कृत्य बेकायदेशीर मानले जात आहे. तक्रारीत म्हटले आहे की हा सीन तरुणांवर वाईट परिणाम करू शकतो आणि त्यांना हे पदार्थ वापरण्यास प्रोत्साहन देऊ शकतो. या प्रकरणी एन एच आर सीने माहिती आणि प्रसारण मंत्रालय आणि मुंबई पोलिसांना कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. दोन आठवड्यात अहवाल सादर करण्याचे पोलिसांना सांगण्यात आले आहे. दुसरीकडे ही सिरीज Aryan खानच्या दिग्दर्शनाने बनवली असून त्यात शाहरुख खान, सलमान खान, रणवीर सिंग यांसारख्या मोठ्या स्टार्सने कॅमिओ दिले आहेत. एकोणीस सप्टेंबर पासून नेटफ्लिक्सवर रिलीज झालेली ही सिरीज चर्चेत आहे, पण आता हा वाद तिला आणखी चर्चेचा विषय बनवत आहे. अखेर आता शेवटच्या बातमीत जाणूया भारत पाकिस्तान क्रिकेटच्या नव्या वादाबद्दल. आशिया चषक दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेत सुपर चार मध्ये भारताकडून पाकिस्तानचा पराभव झाल्यानंतर एक नवीन ड्रामा सुरू केला आहे. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने म्हणजेच पीसीबीने सुपर फोर सामन्यातील एका कॅच बाबत I C C कडे तक्रार दाखल केली आहे. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने फखर जमानच्या कॅच बाबत I C C कडे अधिकृत तक्रार दाखल केली आहे. टीव्ही अंपायर रुचिरा पल्लियागुरुगे यांनी चुकीच्या पद्धतीने फखर जमानला बाद घोषित केले. फखर जमान हा बाद नव्हता असा दावा पाकिस्तान क्रिकेट बोर्डाकडून करण्यात आला आहे. भारतीय विरुद्धच्या सामन्यानंतर पाकिस्तानचा कर्णधार सलमान आघा पत्रकार परिषदेत म्हणाला की अंपायर चुका करू शकतात. पॉवर प्ले मध्ये फखर जमानच्या पद्धतीने फलंदाजी करत होता, त्यामुळे आम्ही एकशे नव्वद धावांपर्यंत पोहोचू शकतो असे वाटत होते. मात्र याचवेळी फखर जमान बाद झाला, परंतु फखर जमानचा जो झेल घेतला त्यावेळी चेंडू जमीनला स्पर्श करत होता असं मला वाटतंय, मात्र अंपायरचा निर्णय अंतिम आहे असं सलमान आगाने सांगितलं. क्रिकेटमधील हे तणावाचे वातावरण आता चर्चेचा विषय बनले आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला काय वाटतं आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.